मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. आताच आपण ऐकलं, त्यांनी उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधलेला आहे. ठाकरे आणि त्यांच्या सेनेचा खरा चेहरा समोर आलाय असं ते म्हणाले. शिवाय युती संदर्भात ते म्हणाले की युती झालेलीच आहे. तर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणही बोलतायत, तिकडेही जाऊयात.
तर माहीत आहे की निवडणुकीच्या काळामध्ये प्रचंड मेहनत करावी लागते, प्रत्येकाशी चर्चा कराव्या लागतात, त्यामुळे थोडासा रात्री शांतता असते, त्यामुळे रात्री थोड्याशा शांततेमध्ये चर्चा करणं थोडंसं सोपं असतं, त्यामुळे बऱ्याच वेळेला अशा चर्चा ज्या आहेत त्या रात्रीच्या वेळेला करणं सोयीस्कर असतं.
भाऊ, देवेंद्र देवेंद्र फडणवीसांनी तुमचा एक यशस्वी मॉडेल जे आहे ते या निकालामध्ये पाहायला मिळालं होतं.
वाढलेली वाढलेली
आता पालिका निवडणुकामध्ये देखील हे यशस्वी मॉडेल पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे का?
हे एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका पंधरा तारखेला होऊ घातल्यात. मला खात्री आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रात आमचे सर्वांचे लोकप्रिय असे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीमध्ये अतिशय चांगलं काम या वर्षभरामध्ये झालेलं आहे. एन डी एचं गेल्या अकरा वर्षामधलं काम आणि आत्ता देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं काम, या सगळ्या गोष्टीमध्ये मुळे एक पॉझिटिव्ह असा पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळत आहे. त्यामुळे या सर्व ठिकाणी असं वाटतंय, वातावरण तर तसं सांगताय की महायुतीचेच सर्व ठिकाणी महापौर होतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.